हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर वर्कआउट करायच्या अगोदर सुरुवातीला आपला वॉर्मअप करून घ्यायचा असतो, तर तोच मी इथं करून घेत आहे. अगोदरही थोडंफार करून घेतला होता मी व्हिडिओ चालू करायच्या अगोदर आणि नंतरही करून घेत आहे. कुठलेही तुम्हाला जे आवडते गाणे किंवा नामस्मरण जे तुमची आवड आहे ते आपल्याला लावायचं आहे, कारण त्याने एनर्जी खूप छान भेटते आणि त्यामध्ये आपलं मन रमून राहतं. आणि जे घरातले कामं वगैरे आहेत ना, त्यापासून थोडंसं आपल्याला वाटतं की नाही, बाहेर येतो आपण आणि एक्सरसाइजमध्येही मन लागतं आपलं. तर त्यामुळं कुठलीही गाणी आपण लावून घ्यायची आहेत. तर पाहू शकता, सर्वात अगोदर मी वॉर्मअप करून घेतलेला आहे आणि आजची एक्सरसाइज सगळ्या जे आहेत, जे पोटावरचा फॅट आणि जो साईड फॅट आहे ना आपला, तर तो कमी करण्यासाठी आहे. हे जे एक्सरसाइज आपण नाही कुठली एक्सरसाइज करायला जमली, जी मी आता एक्सरसाइज करत आहे ती जरी एक्सरसाइज आपण 100 वेळा केली, सकाळी 100 वेळा आणि संध्याकाळी 100 वेळा, तरी खूप फरक पडेल आपल्याला. म्हणजे पटकन आपली चरबी वितळायला सुरुवात होईल. फक्त आहारामध्ये थोडंसं आपल्याला चेंजेस करायला लागतील. तर पाहू शकता, काही नाही, आपल्याला एखादी वस्तू कसं आपण घेतो आणि लांब फेकतो त्या प्रकार करायचा आहे. तर ह्यानं आपल्या जो हातावरचा म्हणजे पूर्ण शरीरावरचा फॅट कमी होण्यास मदत होते. करायला अगदी सोपी एक्सरसाइज आहे. लहानपणी आपण असेच खेळ खेळत होतो, तर तेव्हा आपल्या शरीरावरती अजिबात कुठल्याही प्रकारची चरबी साठत नव्हती, कारण अशी हालचाल आपल्याला सतत चालू असायची. पण आता कसं झालेलं आहे, पूर्ण शरीराची आपल्या हालचाल बंद झालेली आहे. एक्सरसाइज वगैरे अजिबात कुठलाच प्रकार नाही आहे. त्यानंतर ते 100 वेळा करून झाले की नंतर आपल्याला असं खाली बसायचं आहे. जेवढ्या पायामध्ये आपल्याला अंतर ठेवता येईल तेवढं अंतर ठेवायचं आहे. आणि बघा, जसं आपण जातेवरती पहिल्या बायका कशा दळायच्या ना, तर त्यामुळं त्यांचं बघा कधी पोट नव्हतं ना कधी साईड फॅट होतं त्यांना. एकदम त्या जशा होत्या ना तसं एकदम अशा खूप भारी असायच्या. आणखीनही आपल्या आजी पणजी त्यांचे कधीच तब्येत नसायची आपल्या आजी, कारण त्यांना दळणं होतं, कुटणं होतं, काढणं होतं, धुणं वगैरे धुयला होतं, भांडी घासायच्या, सारवण सारवायच्या आणि 5 वाजल्यापासून 4 वाजल्यापासून त्यांची कामं असायची. तर त्यांच्या खूप शरीराची हालचाल होत होती, त्यामुळं त्यांना कुठेच चरबी साठेल असं काही हे नव्हतं. त्यामुळं त्या एकदम फिट असायच्या. आपल्याला मात्र तसं झालं नाही. आपल्याला कपड्यासाठी मशीन आहे, भांड्यासाठी मशीन आहे. फक्त काय करायचं असेल आपल्याला तर, किंवा स्वयंपाकालाही काही ठिकाणी तर बाया वगैरे आहेत, लादी पुसायला बाया आहेत, तर असं आहे. त्यामुळं आपलं पूर्ण काम कमी झालेलं आहे. त्यामुळं आपल्या शरीराची अजिबात कसलीच हालचाल नाही आहे. त्यामुळं आपला जास्त वजन आपलं वाढत आहे. आणि खाण्यापिण्यामध्येही खूप बदल आहे. पहिलं खाणंपिणं सगळं वेगळं होतं. आता आपण जरी म्हणलं की बाबा मी भाकरी खात आहे किंवा बाकी बाहेरचं काही खात नाही, पण फरक आहेच. पहिलं खाद्य कसं होतं ना, त्याला खात वगैरे काय नव्हतं. जे असायचं ते घरचं, म्हणजे गाई म्हशीचा जे घरचा खात आहे, जे शेळ्याचा खात आहे, म्हणजे तोच खात शेतात टाकला जायचा. त्यामुळं ते अन्न एकदम पौष्टिक धान्य असायचं. पण आता तसं नाही आहे.
आता कसं आहे ना, आणि ते जर जसं आपण धान्य आपण शेतामध्ये टाकतो तसं आपल्या ह्याच्या डोक्यात हेच असतं की हे कसं पटकन वाढेल, कधी ह्याला धान्य लागेल, कधी याचं आपण हे करू. त्यामुळं वेगवेगळ्या प्रकारचे त्याला खतं टाकले जातात, वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या केल्या जातात. तर असंही ते अन्न आपण खातोय ते सगळं दूषितच आहे, कारण सर्वांचंच, आपणच नाही, फळं जे आपण खातोय तेही त्यांनाही फवारण्या केल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारचे इंजेक्शन वगैरे दिले जातात. तर असं आहे, त्यामुळेही आपल्या शरीरावरती खूप इफेक्ट होत आहे. तर होईन तितके आपल्याला शरीराची, आता आपण अन्न तर काही चेंज करू शकत नाही, खाद्य आपलं आहे ते तेच खायचं आहे आपल्याला, कारण मार्केटला विकायला म्हणा किंवा आपल्या घरामध्ये किंवा आपली शेती असेल तर आपणही तेच करतो आहे म्हणल्यावरती सगळीकडे तेच आहे. तर होईल तितकी आपल्याला एक्सरसाइजवरती भर द्यायचा आहे. कमीत कमी दिवसाला आपण 20 मिनटं तरी स्वतःला देऊ शकतो, कारण मीही एक गृहिणी आहे, मला माहीत आहे आपल्या घरामध्ये कामं असतात, घरातली कामं असतातच, पण बाकीचेही इतर कामं असतात. गृहिणी म्हणजे नुसतं स्वयंपाक, धुणं, भांडी, फरशी, लादी हे नव्हे तर भरपूर दुसरेही कामं असतात आपल्याला. तर ते कामं करत करत आपण स्वतःलाही वेळ द्यायचा आहे. होईल तितक्या हलक्या फुलक्या जशा जमतील तशा तुम्हाला एक्सरसाइज करायच्या आहेत. असं नाही आहे बाबा की मी ह्या एक्सरसाइज करत आहे तर तुम्हाला या करावे लागतील. तुम्हाला ज्या जमतील त्या करा. नाही तुम्हाला काही जमलं, कमीत कमी अर्धा तास तरी चाला तुम्ही, पण काही ना काही काही ना काहीतरी करत राहा. तर काही काही जणांचा कसा गैरसमज असतो की बाबा आम्ही कामं भरपूर आहेत आम्हाला, आम्ही धुणी करतो, भांडी करतो, लादी पुसतो. तर तेही मैत्रिणींनो कामच आहे ते आपलं, त्यांनाही होती बऱ्यापैकी हालचाल होती आपल्या शरीराची, पण होईन तर तितकी वेगळ्या प्रकारची हालचाल करायची आहे. आपल्याला फिट राहायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायलाच लागणार आहेत. आणि कसं होतं ना, हळूहळू बघा आपण आता तिशी ओलांडत चाललेला आहे. तिशीच्या पुढं गेले तर बायकांना खूप त्रास, म्हणजे बायकांनाच काय सर्वांनाच पूर्ण हार्मोन्स शरीरामधले चेंज होतात. तर ते आपल्याला झेलण्यासाठी पुढचं आरोग्य आपण निरोगी जगण्यासाठी आपल्याला आतापासून सुरुवात करायलाच लागणार आहे. पुढं जर आपल्याला हेल्दी फिट आयुष्य जगायचं असेल बिना गोळ्या औषधाचं, डायबिटीस नको, शुगर नको किंवा थायरॉईड नको, PCOD नको, अशा आजारापासून आपल्याला लांब राहायचं असेल तर होईल तितकी आपल्याला शरीराची हालचाल ही करायचीच आहे. जास्तीत जास्त वजन बघा आपलं 60पर्यंत असायला पाहिजे, 60 किंवा 65 तुमच्या हाईटप्रमाणे तुम्ही किती आहे हाईटीवरती असतं. जर तुमची हाईट माझ्या एवढी असेल तर तुमचं 60-65 वजन पाहिजे आहे तुम्हाला, पण खूपच हाईट कमी आहे तर 50, 55, 52पर्यंत एवढं वजन आपलं पाहिजे आहे. तर ते वजन आपल्या आहारातून तर कमी होतंच, पण जी एक्स्ट्राची साठलेली चरबी आहे ती चरबी आपल्याला वितळण्यासाठी कुठल्याही गोळ्या औषधाचा आपल्याला वापर करायचा नाही. जे काय आहे ते आपलं चांगल्या ह्यानं आपण एक्सरसाइज करूनच हे वजन कमी करायचं आहे. यामुळे आपल्याला एक गोष्ट होईल, याला थोडासा वेळ लागणार आहे मैत्रिणींना आपल्याला याला. किंवा मी तर म्हणेल तुम्हाला जर जिऱ्याचं पाणी सूट होत असेल ना, तर तुम्ही काय करायचं आहे, जिरं बडीशोप जे असते ना ते रात्रभर पाण्यामध्ये अर्धा अर्धा चम्मच भिजू घालायचं आहे. सकाळी ते पाणी उकळायचं आणि कोमट कोमट घ्यायचं आहे सिपसिप करून. जर तुम्हाला सूट होत असेल तर मला म्हणत असाल तुम्ही, तर मला ते अजिबात पाणी सूट होत नाही, मला लगेच ॲसिडिटीचा त्रास चालू होतो, पोटामध्ये जळजळ वगैरे चालू होते. तर त्यामुळे मी काय करते ना, जे नॉर्मल कोमट पाणी आहे तेच सकाळी एक ग्लास पाणी घेत असते सिप सिप करून. आणि चहाची मला सवय आहे, तलप आहे, तर चहा वगैरे मी अजिबात सोडलेला नाही आहे. तर पाहू शकता एक्सरसाइज करत करत नवीन नवीन काहीतरी मी ट्राय करत असते. तर आज ही एक्सरसाइज पायासाठी आणि हिचे भरपूर फायदे आहेत. आता ते काय मला पण ही एक्सरसाइज कमीत कमी आहे ना आपण 30 वेळा तरी करायची आहे. आणि पहा तुम्ही किती फरक पडत आहे. जो आपल्या पायाचे जे मांड्या घासतात बघा चालताना, आपल्याला समजत नाही आणि कोणाला सांगताही येत नाही माहिती आहे का, तो तो खूप वेगळा भाग आहे. चालताना खूप मांड्याला मांड्या घासतात आपल्या आणि कोणाला सांगता येत नाही, बोलता येत नाही आणि तो वेगळाच त्रास असतो आपल्याला. तर ते मांड्यावरचा जो फॅट आहे तो कमी करण्यासाठी ही एक्सरसाइज खूप प्रभावी आहे. आणि जी आता एक्सरसाइज करत आहे मी, तर ती आपलं म्हणतो ना कंबर आपली एकदम सेपमध्ये येण्यासाठी, जो पोटावरचा भाग आहे तो कमी होण्यासाठी ही एक्सरसाइज करायची आहे. कमीत कमी प्रत्येक एक्सरसाइज आपल्याला 30 वेळा तरी करायची आहे. झालं तुम्हाला शक्य तर जास्त वेळ आहे तुम्ही करू शकता. आणि ही आता जी एक्सरसाइज करायची आहे तर ही एक्सरसाइज पाय पाहू शकता कसे ठेवलेले आहेत मी, किंवा नाही जमली तुम्हाला तर वेगळं काहीतरी करा. फक्त ही इंजुरी वगैरे अजिबात आपल्याला करून घ्यायची नाही आहे. हळूहळू सगळ्या गोष्टी जमतात. असं नाही आहे की बघा आपण कुठलीही गोष्ट केली की पहिल्याच दिवशी आपल्याला जमते, नाही. आपण ठरवलं तर आपण सगळं करू शकतो. तर प्रत्येक गोष्ट ही पहिल्या दिवशीच असते. तर त्यामुळं सुरुवात करा, हळूहळू सगळं जमणार आहे. आणि जसं मी वजन कमी करत आहे तसं तुमचंही वजन कमी करायचं करणं होणार आहे. हार मात्र अजिबात मानायची नाही. ही एक्सरसाइज करताना तुम्ही मी जशी होल्डही करू शकता किंवा जमली तुम्हाला मी जशी आता फास्ट करत आहे तशी फास्टही करू शकता. तर ह्यानं बघा जे आपलं हिप फॅट आहे ना तो कमी होण्यास खूप मदत होते. कमीत कमी ही एक्सरसाइज 60 वेळा तरी नक्कीच करायची आहे तुम्हाला. आणि कसं होतं ना, आपला फॅटच कमी होत नाही, आपले हाडं मजबूत होतात. आणि जर आपण अन्न एक्सरसाइज नाही करून वजन कमी केलं तर आपलं वजन मात्र कमी होतं, पण हाडंही ठिसूळ होतात. त्यामुळं होईल तितकं आपल्याला थोडासा त्रास झाला तरी चालेल, आपल्याला वजन तर कमीच करायचं आहे, पण जे आपले हाडं आहेत तेही आपल्याला मजबूत करायचे आहेत. तर अशा साध्या सिम्पल एक्सरसाइज आहेत, नक्की करा. तर आता मी इथंच व्हिडिओचा एंड करत आहे. तुम्हाला मात्र व्हिडिओ थोडासा जरी यूजफुल वाटला तर एक लाईक नक्की करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.